कधी धनंजय माने इथेच राहतात का म्हणत प्रेक्षकांना वेड लावणारा,
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
तर कधी नका बाई इतक्यात जाऊ म्हणत पोट धरून हसवणारा.
जाऊ बाई. नका बाई इतक्यात जाऊ.
एक हसरा चेहरा पण अंतर्मनात खोल खोल असलेला एक कलाकार. नमस्कार, मी अतुल मोरे आणि तुम्ही पाहताय SquareMarathi. आज आपण एका अशा कलाकाराच्या आठवणींमध्ये गुंतणार आहोत ज्याच्या हास्याने लाखो चेहऱ्यांवर हास्य फुललं, ज्याच्या संवादांनी घराघरात आनंदाचं सावळं साचलं. आज आपण पाहणार आहोत हास्य सम्राट लक्ष्मीकांत बेर्डे यांची कहाणी. एक हसरा चेहरा पण त्यामागे लपलेली संघर्षाची आणि प्रेमाची एक भावनिक झलक. तर सुरुवात करूया त्यांच्या हसऱ्या प्रवासाला एक खास आदरांजली म्हणून. मुंबई, सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न, एका साध्या घरात लक्ष्मीकांत जन्मला. घरात गरिबी, सहा भावंड आणि जगण्यासाठी धडपडणारे आईवडील. लहान वयातच त्यांनी लॉटरी तिकीट विकायला सुरुवात केली. एका छोट्याशा गणेशोत्सवाने त्यांच्या आयुष्याला कलाटणी दिली. नाटकात काम करताना मिळालं पहिलं हसू आणि लक्ष्मीकांतचं आयुष्य हास्याच्या प्रकाशात झळकू लागलं. मुंबई मराठी साहित्य संघात पडदे ओढण्याचं काम करत करत तो रंगमंच श्वासासारखा जिव्हाळ्याचा झाला. टूर टूर या नाटकात त्यांना पहिली प्रमुख भूमिका मिळाली आणि तिथून पुढे थेट रुपेरी पडद्यावर लेक चालली सासरला आणि धूमधडाका या सिनेमांनी लक्ष्मीकांत बेर्डेंना घराघरात पोचवलं. त्यांची आणि अशोक सराफ यांची जुगलबंदी म्हणजे विनोदाचं स्फोटक मिश्रण. अशी ही बनवाबनवी, थरथराट, हमाल दे धमाल, झपाटलेला या चित्रपटांनी तर इतिहास घडवला. फक्त मराठीच नव्हे तर हिंदी प्रेक्षकही लक्षाकडे ओढले गेले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मैंने प्यार किया या चित्रपटात सलमान खानचा मित्र म्हणून लक्षाने Bollywood मध्ये एंट्री केली. हम आपके है कौन, साजन, बेटा, हंड्रेड डेज यासारख्या हिंदी चित्रपटांमध्येही त्याने आपली छाप सोडली. चित्रपटांबरोबरच नाटकांमध्येही लक्षाने कमाल केली. शांतेचं कार्ट चालू आहे हे नाटक आजही लोकांच्या आठवणीत आहे. त्याचा अभिनय हा केवळ विनोदापुरता नव्हता, तर त्यात एक हळुवारपणा, एक गडद भावनांचा सागर होता. त्याच्या कौशल्याचा गौरव करणारे पुरस्कारही त्याच्या झोळीत पडले. चार वेळा महाराष्ट्र राज्य पुरस्कार, फिल्मफेअर नामांकने आणि प्रेक्षकांचं बेहद प्रेम. पण तुम्हाला माहिती आहे का, लक्ष्मीकांत एक कुशल वेंट्रिलोक्विस्ट होता आणि गिटारही वाजवायचा.
त्याने अभिनय आर्ट्स ही स्वतःची निर्मिती संस्थाही सुरू केली होती. प्रेमातही तो तितकाच रंगला. प्रथम पत्नी रुही बेर्डे यांचं अकाली निधन झालं. मग अभिनेत्री प्रिया अरुण त्यांच्या आयुष्यात आली. दोन अपत्य, अभिनय आणि स्वानंदी, त्यांच्या आठवणी जपून ठेवतात. सोळा डिसेंबर दोन हजार चार मुंबईत किडनीच्या आजाराने लक्ष्या आपल्यातून निघून गेला. एका पिढीचा हास्यप्रवाह तिथे थांबला. पण त्याच्या चित्रपटांच्या कॅसेट्स, नाटकाचे संवाद आणि प्रेक्षकांच्या मनातला कोपरा आजही त्याच्याच हसण्याने भरलेला आहे. लक्ष्मीकांत बेर्डे हा एक कलाकार नव्हता, ती एक भावना होती. गरिबीतून मोठा झालेला, हास्याच्या माध्यमातून लाखो हृदयांवर राज्य करणारा तो गेला, पण तो जिवंत आहे. प्रत्येक धनंजय मानेच्या पंक्तीत, प्रत्येक अशीही बनवाबनवीच्या संवादात तो आहे. आपल्या मनात, आपल्या हास्यात, आपल्या आठवणीत, हास्याचा अमर सम्राट बनून. तुम्हाला ही आठवण भावली असेल तर नक्की लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा.